गद्दारीचे शिक्के आणि जमिनीचे व्यवहार, के पी पाटील यांचा विद्यमान आमदारांवर हल्लाबोल. नरतवडे तालुका राधानगरी येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या जनसंवाद यात्रेत माजी आमदार व बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवलाय. त्यांनी विधानसभेतील विद्यमान आमदारांवर गंभीर आरोप करताना जनतेच्या जमिनी बळकावण्याच्या कारवायांवर प्रकाश टाकलाय. दहा वर्षापूर्वी जनतेने मोठ्या आशेने एक वोट एक नोट देऊन त्यांना आमदार केलं, मात्र कालांतरानं लोकांना भुलवून त्यांनी गायरान जमिनी हडपल्या, अशी टीका पाटील यांनी केली.
कर्तृत्व संपन्न माणूस. आमच्याकडे आकुर्ड्याला एम I D C आमच्या काळात मंजूर झाली. तिथं भूमी संपादन झालं, तिथल्या लोकांना कमी पैसे मिळ ठरवलं होतं सरकार. मी आमदार असताना कलेक्टरला त्या गावात नेऊन वाटाघाटी करून शेतकऱ्यांच्या इच्छेप्रमाणे पैसे द्यायचं सरकारचा परिपत्रक झालं. आम्हाला वाटलं आता लागलं मारायला. दुर्दैवानं मी पराभूत झालो दहा वर्षापूर्वी आणि आता बघितलं ती एम I D C रद्द झाली. एम I D सीचे शेरे मात्र त्या शेकडो शेतकऱ्यांच्या नावावर आहे, त्या सात बारावर आहे. ते शेतकरी गेले चार वर्ष कलेक्टरकडे हेलपाडे मारतायत. आता रद्द झालेली आहे एम I D C, आमचे शेरे तरी कमी करा, शेरा कुणाचा कमी केला नाही. मात्र आमचे आमदार कर्तृत्व संपन्न असल्यामुळं त्यातल्या पंचवीस एकर जमिनीवरचा शेरा कमी केला आणि ती पंचवीस एकर जमीन याला स्वतःच्या नावावर करून घेतली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.